जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. स्त्रियांबद्दल कृतज्ञतेची जाणीव समाजाला व्हावी, त्यांच्यात आत्मबल वाढावे या उद्देशाने ग्रामपंचायत इटकूर तालुका कळंबच्या वतीने आज ग्रामपंचायत सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मा साहेब जिजाऊ आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला सरपंच मोहराताई कसपटे यांचे हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्या, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या यशस्वी स्त्रियांचा यावेळी शाल, श्रीफळ आणि वैचारिक पुस्तकांची भेट देऊन यथोचित सत्कार करण्यात आल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी भारत सोनवणे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर राज्य आदर्श शिक्षक तुकाराम शिंदे यांनी यावेळी उपस्थित महिलांना समयोचित मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सरपंच मोहराताई कसपटे, उपसरपंच विलास गाडे, सदस्य सर्वश्री विनोद चव्हाण, हनुमंत कसपटे, सत्यदेव जगताप, गुंडेराव गंभीरे, प्रमिला आडसूळ, अश्विनी बावळे, अयोध्या आडसूळ, आशाराणी पावले, कविता फरताडे, रेखा शिंदे, सीमा क्षीरसागर, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या आवर्जून उपस्थित होत्या.
जागतिक दिनानिमित्त आपल्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्या, अंगणवाडी कार्यकर्त्या, मदतनीस व आशा कार्यकर्त्या यांचा छोटेखानी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सत्कार आयोजित केला होता. खरं म्हणजे हा महिला जागतिक दिन आहे, हा काही फक्त भारत देशामध्ये पाळला जात नाही, तर हा जगामध्ये महिलांसाठी जागतिक दिन आजचा पाळला जातो.
तसेच गावातील दत्तात्रय बावळे, समंत बंधू, महानंदा लोंढे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात विठ्ठल मंदिरमध्ये झालेल्या कार्यक्रमात गावातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आणि
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन क्षीरसागर मॅडम यांनी केले. यावेळी कार्यक्रमात जिल्हा परिषद प्रशालेच्या अंजली यादव, आशा कार्यकर्त्या गट प्रवर्तक साधना अडसूळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत कर्मचारी लक्ष्मण गंभीरे, किरण लगाडे, गणेश माळी इत्यादीने परिश्रम घेतले.
जागतिक दिनानिमित्त आपल्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्या, अंगणवाडी कार्यकर्त्या, मदतनीस व आशा कार्यकर्त्या यांचा छोटेखानी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सत्कार आयोजित केला होता. खरं म्हणजे हा महिला जागतिक दिन आहे, हा काही फक्त भारत देशामध्ये पाळला जात नाही, तर हा जगामध्ये महिलांसाठी जागतिक दिन आजचा पाळला जातो. आणि महिलांना आपण जे काही सन्मान दिला पाहिजे.